सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती सुरेश आवटी आणि त्यांचे पुत्र माजी नगरसेवक निरंजन आवटी आणि माजी नगरसेवक संदीप आवटी यांची राष्ट्रवादी पक्षांच्या नेत्यांसोबत जवळीक वाढली आहे. काही दिवसापूर्वी निरंजन आवटी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती, तर आज सुरेश आवटी यांनी पुत्र निरंजन आवटी सोबत माजी पालकमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांची सांगलीत भेट घेतली. ही भेट जाहीररित्या असल्यामुळे फोटो सेशनही झालं. भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी आणि भाजपचे माजी नगरसेवक निरंजन आवटी यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात उलट सुलट चर्चेला उधाण आलंय. आवटी यांनी पक्षाला सर्व ताकद दिली. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत पहिल्यांदाच भाजपची सत्ता आली. त्यावेळी प्रभागात आवटी यांच्या करिश्मामुळे त्यांच्या पॅनलमधले उमेदवार निवडून आले. आवटीच्या सोबत शहरातील अन्य नेत्यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे भाजपचा विजय सुकर झाला. निरंजन आणि संदीप आवटे यांच्या प्रभागात एकावर तीन फ्री उमेदवार निवडून आणले होते, अशी चर्चा त्या काळात होती. मात्र बदललेली परिस्थिती बघता निवडणूक ताकदीने लढवणं गरजेचं आहे. त्यामुळे परत कमकुवतच उमेदवार पॅनलमध्ये सोबत येणार असतील तर करायचं काय, हा प्रश्न आवटी समर्थकांना उपस्थित झालाय.